दलितांचे तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. दलितांचे तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते गरीबच, पण देशाचा कोहिनूर हिरा होऊन गेले. ओम म्हटल्याने मनाला शांती मिळते, साई म्हटल्याने मनाला शांती मिळते, पण जय भीम म्हटल्याने माणूस म्हणून माणसाला ओळख मिळते. नमस्कार, माझे नाव अनुष्का आहे. मी तुम्हाला एक गीत सांगत आहे. कीर्ती जयाची या धरतीवर दहाही दिशा गाजे, या माझ्या भीमरायाला पहिले वंदन माझे. गोलमेज परिषद देत दिदली छाती ठोकून घ्यावी, गांधी तू केवळ दाई अन मी दलितांची आई. भाषण ऐकून दिपले पंडित राजे अन महाराजे, या माझ्या भीमरायाला पहिले वंदन माझे. तहानलेल्या दीनदुबळ्यांना बनवून स्वाभिमानी, पाजिले बिनधास्तपणे चवदार तळ्याचे पाणी. माऊली जैशी घेऊनी पोटी बाळाला दूध पाजे, या माझ्या भीमरायाला पहिले वंदन माझे. कार्य ज्याचे ठरले भुवर जगा आगळे भव्य, लिहून घटना घडविले देशाचे भवितव्य. साक्षी अशोकाचे चक्र राष्ट्र ध्वजाला साजे, या माझ्या भीमरायाला पहिले वंदन माझे. दीक्षा देऊनी पावन केले नऊ कोटी नरनारी, तेव्हापासून काशी नंदा अमुच्या संसारी. चौघडघडे आनंद मंगल सनई वाजे, या माझ्या भीमरायाला पहिले वंदन माझे. डॉक्टर बाबासाहेबांचा विजय असो, विजय असो, विजय असो. डॉक्टर बाबासाहेबांचा विजय असो, विजय असो, विजय असो.